पर्यटनासाठी जगप्रसिद्ध असलेल्या महाबळेश्वर गिरिस्थान नगर परिषदेच्या विकास कामांना आता मोठी गती मिळणार आहे. केंद्र सरकारच्या विशेष योजनेअंतर्गत महाबळेश्वरसाठी तब्बल चौसष्ट कोटी पासष्ट लाखांचा निधी मंजूर झाला आहे. राज्याच्या नगरविकास विभागाने या कामांना प्रशासकीय मान्यता दिली असून एकूण चौसष्ट कोटी पासष्ट लाख चोवीस हजार सहाशे सोळा रुपयांचा निधी विकास कामांवर खर्च केला जाणार आहे. या निधीतून नेमकी कोणती कामे होणार, सविस्तर पाहूया. महाबळेश्वर नगर परिषदेच्या मुख्य प्रशासकीय इमारतीचे अद्ययावत बांधकाम या निधीतून केले जाईल. तापोळा रोडपासून ससून रोड ते जननी माता सोसायटी, जुना सातारा रोडपर्यंतच्या रस्त्याचे काँक्रिटीकरण करण्यात येईल. तसेच या रस्त्याला जोडून पावसाळी गटारांचेही बांधकाम केले जाणार आहे. त्याचबरोबर माखरिया हायस्कूल ते तापोळा रोड नगरपरिषद हद्दीपर्यंत रस्ता काँक्रिटीकरण करून तिथे एका नवीन पुलाचे काम मार्गी लावले जाईल. तसेच या निधीतून R R heritage resort corner ते ग्लेनगिरी बंगलो आणि लॉडविक पॉइंट रोडपर्यंतच्या रस्त्याचे काँक्रिटीकरण करण्यात येणार आहे. या मोठ्या निधीमुळे महाबळेश्वरमधील पायाभूत सुविधांचा दर्जा उंचावणार आहे. विशेषतः पावसाळ्यात होणारी रस्त्यांची दुरवस्था थांबवण्यासाठी काँक्रिटीकरण अत्यंत महत्त्वाचे ठरेल, असे नगरपरिषद प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे. पर्यटक आणि स्थानिक नागरिकांच्या सोयीसाठी हे प्रकल्प मैलाचा दगड ठरतील, यात शंका नाही.